नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आजच्या या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चला, मार्गशीर्ष गुरुवाराला सुरुवात होते आणि आता मी ते घराची साफसफाई करून घेतली. ते लक्ष्मीनारायणाची पूजा आपल्याला करायची आहे म्हटल्यानंतर घराची साफसफाई तर मोस्टली करायलाच हवी. आणि ना फॅन तसा मी ऑलरेडी स्वच्छ केलेलाच होता, फारशी काही धूळ नव्हती त्याच्यावरती, डस्ट होती थोडीफार, तर ती मी तर काढून घेतली. नाहीतर तुम्ही म्हणाल आता फॅनपर्यंत हात पोहोचत नाही तर खाली थांबून झाडूनच कशाला ते असं ढकलत बसायचं, ते काय होणार पण नाही, तिथे वेळ जाणार. तर तसं काही नाही आहे बरं मंडळी. मागच्या आठवड्यात मी फॅन ना वर असं टेबलवरती चढून पुसून वगैरे घेतलेलं होतं. थोडीशी डस्ट अशी तरी जमा होती ना पुढच्या 4 दिवसात क्लीन केल्यानंतर, मग त्यामुळे ते काय केलं मी खालच्या खाली झाडूनच क्लीन करून घेतलं. तर आता चकाचक झालेला आहे आणि त्यात व्हाईट आहे फॅन म्हटल्यानंतर ते क्लीन करावंच लागतं वेळेवर, नाहीतर असं डस्टी झाल्यानंतर कसं दिसेल ते, बरोबर दिसणार नाही ना अस्वच्छ असेल तर. तर चला, सगळा हॉल मी आधी साफसाफ करून घेतलेला आहे, सगळा सोफा व्यवस्थित सेट करून घेतला, कारण सगळे सोफ्यावरती इकडे तिकडे लोळणारे असतात, पण सोफा सेट करायचं म्हटल्यानंतर पुढे कुणी येत नाही, त्यामुळे हे काढायचं काम माझंच असतं. आणि <laughs> याच्या खालच्या बाजूला वगैरे जाळ्या वगैरे झालेल्या असतातच, ते बारीक केस वगैरे पडलेले असते, धूळ माती वगैरे अशी जमा झालेली असते कोपऱ्यातून. आणि असे कितीतरी सामान आपल्या घरामध्ये असतात, जसं की फ्रीज, कबर्ड, टेबल, चेअर, अशा जड वस्तू, बेड, सोफा, असे जे मोठे मोठे वस्तू असतात जे आपण डेली झाडू मारत असताना त्याच्या खालच्या बाजूने वगैरे कोणी घेत असतं कचरा काढून, तर कोणी घेतही नाहीत, वरवरनं तेवढं झाडलं, समोर जेवढी मोकळी स्पेस दिसते तेवढं झाले की झालं म्हणतात. पण मी तर तसं करत नाही. मी एरवी रोजच्या रोज सफाई करत असताना पण असं झाडू आतपर्यंत फिरवून घेते आणि खालच्या जितक्यापर्यंत शक्य होईल तितकं असं झाडू कोपऱ्यातून कचरा काढण्याचा प्रयत्न करते. कारण कसं होतंय मग आपण कसं ऐनवेळी सणवार वगैरे आला तर त्यावेळी घर स्वच्छ करायला घेतो आणि हे सगळं सामान बाजूला काढून मग धूळ काढली जाते. पण असं न करता आपण रोजच्या रोज थोडी स्वच्छता केली तर बरं असतं आणि घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यातून कचरा देखील राहणार नाही. आणि आता लक्ष्मीपूजा करायची म्हटली तर घर स्वच्छ असायलाच हवं. अर्थात फक्त दसरा आला किंवा असं मोठा काहीतरी सण आला तरच आपण घर स्वच्छ करायचं असं कुठं लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे आपण ही स्वच्छता कसं नेहमीच करायला पाहिजे. तर चला, हा माझा टेडी आहे आवडता, सो इथे त्याला बसवलं एका जागी आणि हा सगळा सोफा व्यवस्थित सेट करून घेतला. जर वेळ जात नसेल, तुमची कामं वेळेत पटापट आवरली असेल तर त्यावेळी ना आपला वेळ जर जायचा असेल तर त्यावेळी तुम्ही हे जे काही जड वस्तू आहेत घरामध्ये तर ते वर्षानुवर्षे जागचे हलत नाहीत आणि त्याचा मागचा कचरा देखील आपण कधी काढलेला नसतो. घरामध्ये इतर कोणी असतील तर त्यांनाही त्यावेळी कामाला लावायचं आणि सामान बाजूला सरकून वगैरे सगळे साफसफाई करून घ्यायची. कारण मोस्टली कसं रोजचं हे जड सामान असतं ते हलवलं जात नाही आणि त्याच्या मागे धूळ माती जाळ्या वगैरे भरपूर झालेलं असतं, त्यामुळे ते काढणं गरजेचं ठरतंच. तर चला, आज मी पूर्ण हॉल साफ करून घेतलेला आहे. पुन्हा भेटत आपण असाच नवीन छानसा ब्लॉग.